आपण सगळेजण भाग्यवान आहोत. आपण साक्षात विश्ववंद्य chatrapati Shivaji Maharaj यांच्या समाधी स्थळाच्या समोर आहोत. सर्वप्रथम आपण जयघोष करून शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करू. बोला chatrapati Shivaji Maharaj की जय. सुरुवातीला मी ज्या काही ओळी म्हणालो, बाजूला जगदीश्वराचं मंदिर आहे. जगदीश्वराशी ज्याची जोडली ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा शिव छत्रपती. म्हणजे chatrapati Shivaji Maharaj आणि जगदीश्वराशी ज्यांची जोडली ख्याती, देवाचा देव महादेव, शंभू महादेव, अर्थात जगदीश्वराचं मंदिर chatrapati शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार हिरोजी इंदुलकर यांनी या किल्ले रायगडावरती बांधलं छत्रपती शिवरायांना आणि तमाम रयतेला दर्शनासाठी. आणि याच मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रेरणादायी समाधी 350 वर्ष झाली आपल्या सगळ्यांना आजही प्रेरणा देत आहे. आज एवढा पाऊस आहे, धुकं आहे, वातावरण म्हणजे आपण आपल्या घरी जरी असतो तरी दिवसभर आराम केला असता, विश्रांती घेतली असती, पण इथे आल्यानंतर एवढ्या पायऱ्या चढून वरती आल्यानंतर सुद्धा कोणाच्याही चेहऱ्यावरती आपल्याला निराशा दिसत नाही. कारण Raigad ही केवळ वास्तू नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंत स्मारक म्हणजे Raigad आहे. आज छत्रपती शिवाजी Maharaj जरी शरीराने आपल्यामध्ये नसले तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी विचार मात्र आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे आणि त्याच विचाराचं दर्शन घेण्यासाठी, त्या शिवछत्रपतींचं दर्शन घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. श्री गणपते नमः प्रासादो जगदीश्वरस्य अशा प्रकारचा इथे एक शिलालेख आहे. आपण जर रायगडावरती बघितलं तर रायगडावरती कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख आढळत नाही. शहाजी राजांचं नाव नाही, राजमाता जिजाऊंचं नाव नाही, संभाजी राजांचं नाही, राजाराम राजांचं नाही, म्हणजे कुठल्याही गडकोट किल्ल्यांवरती महाराजांचं नाव लिहिलेलं नाही. फक्त दोन किल्ल्यांवरती, एक सिंधुदुर्गवरती जेव्हा आपण प्रवेश करतो तो सिंधुदुर्गही हिरोजी इंदुलकर यांच्याच नेतृत्वाखाली बांधला आणि हा Raigad देखील हिरोजी इंदुलकर हे बांधकाम खात्याचे प्रमुख होते त्यांच्याच नेतृत्वाखाली बांधला. जेव्हा सिंधुदुर्ग बांधला तेव्हा maharaj म्हणाले हिरोजी काहीतरी मागा. त्यावेळी महाराजांकडे हिरोजींनी काय मागितलं तर एका ताटामध्ये शिस, चुना आणि वाळू मिश्रित मिश्रण होतं, एका ताटामध्ये आणलं. आज हेही बांधकाम जर बघितलं तर चुना, शिस आणि ह्याच्यामध्ये चुन्यामध्ये हे बांधलेलं बांधकाम आहे. तसाच तो सिंधुदुर्ग देखील बांधला. त्यावेळी सिंधुदुर्गावर मागताना हिरोजीने मागितलं की maharaj तुमच्या एका हाताचा ठसा आणि एका पायाचा ठसा याच्यावरती मला पाहिजे, आणि त्या ठस्याचा दगड बनवला आणि तो दगड सिंधुदुर्गच्या प्रवेशद्वारावरती लावला. हिरोजींची भूमिका त्याच्या पाठीमागची अशी होती की maharaj पुन्हा पुन्हा सिंधुदुर्गवरती येणार नाहीत, पण महाराजांचं दर्शन इथल्या लोकांना मिळालं पाहिजे, त्यासाठी महाराजांच्या एका हाताचा आणि पायाचा ठसा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आहे. म्हणजे सिंधुदुर्गावरती एक लिहिल्याची खूण, म्हणजे शिवाजीरायांचं ते एक जिवंत स्मारक आहे.
तिथं गेल्यानंतर आपल्याला आजही शिवरायांचा हाताचा आणि पायाचा ठसा पाहायला मिळतो. आणि दुसरा किल्ला आहे जी स्वराज्याची राजधानी किल्ले Raigad, ज्या किल्ले Raigad वर 32 मनाच्या सुवर्ण सिंहासनावर chatrapati शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 ला झाला. हा किल्ला बांधून झाल्यानंतर हा शिलालेख इथं लिहिलेला आहे. या Raigad वरती जर आपण बघितलं तर कुठेही लिखित पुरावा आपल्याला मिळत नाही. या शिलालेखामध्ये श्री गणपतीला वंदन केलेलं आहे, जगदीश्वराचं मंदिर बाजूला आहे आणि chatrapati शिवरायांनी हा Raigad रयतेसाठी स्वराज्याच्या राजधानीसाठी उभा केला. या Raigad वरती तलाव आहेत, बगीचा आहेत, विहिरी आहेत, राजवाडा आहे, याचं वर्णन याच्यामध्ये आलेलं आहे. हा एक शिलालेख या Raigad वरती लिहिलेला आहे. आणि दुसरी जगाच्या पाठीवरची सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, हे जे त्या पायरीवरती जगदीश्वराच्या पायरीवरती लिहिलेलं आहे, आपण तिथे जाऊया आणि सगळेजण एकत्रित दर्शन घेऊया. महाराजांना हा Raigad बांधल्यानंतर हिरोजीला maharaj म्हणाले, हिरोजी काहीतरी मागा. त्याही वेळी हिरोजी इंदुलकर यांनी महाराजांकडे काहीही मागितलं नाही. बघा, मागून मागितलं तर काय, एका दगडावरती लिहिलं सेवेची ठाई हिरोजी इंदुलकर, आणि दगडही बघा मंदिराच्या पायरीला लावलाय आणि महाराजांची साक्षात समाधी समोर आहे. हे मागण्याचं कारण काय होतं तर हिरोजी म्हणाला, maharaj maharaj तुमचं दर्शन घेतोय. maharaj त्याला काही देत होते, जमीन दिली असती, पैसा दिला असता, मान दिला असता, सन्मान दिला असता, हवं ते द्यायला तयार होते. पण हिरोजींनी मागून मागून काय मागितलं तर मंदिराच्या एका दगडाच्या पायरीच्या दगडावरती नाव कोरण्याची अनुमती मागितली आणि दगडावरती लिहिलं सेवेची ठाई हिरोजी इंदुलकर. त्याच्या पाठीमागची हिरोजीची भूमिका होती, जेव्हा जेव्हा maharaj या जगदीश्वराच्या दर्शनाला येतील तेव्हा तेव्हा त्या पायाची पायधूळ chatrapati शिवरायांच्या म्हणतो मी, या शिवरायांच्या पायाची पायधूळ या हिरोजीच्या नावावरती पडेल आणि हिरोजीला सतत शिवरायांचा सतत मस्तकाभिषेक त्या ठिकाणी होईल, ही हिरोजीची भावना होती. मित्रांनो, या निमित्ताने आपल्याला 2-3 गोष्टी शिकायच्या आहेत. हिरोजी इंदुलकरांनी एवढा Raigad बांधला, सिंधुदुर्ग बांधला, अनेक गडकोट किल्ले बांधले आणि chatrapati शिवाजी महाराजांना साथ दिली. पण साथ देत असताना लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ही भूमिका प्रत्येक मावळ्याची होती आणि या पायरीचा दगड होण्याची भावना प्रत्येक मावळ्याची होती. म्हणून एवढं मोठं स्वराज्य स्थापन झालं. त्या मावळ्यांनी केलेला त्याग, त्यांनी सांडलेलं रक्त आणि त्यातून उभा राहिलेलं हे स्वराज्य, या स्वराज्याचं सुराज्य करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे. आणि म्हणून Raigad वरती आल्यानंतर ही जी पायरी आहे या पायरीचं जतन आपल्याकडून झालं पाहिजे. या पायरीला, या नावाच्या पायरीला आपल्याकडून लात लागणार नाही. इथल्या कुठल्याही पवित्र स्थळाला आपल्याकडून कुठल्याही प्रकारची बाधा पोहोचणार नाही. इथे कुठल्याही प्रकारचा कचरा होणार नाही. आजही समाजामध्ये लोक प्रश्न विचारतात, राम आणि कृष्ण खरंच झाले होते का?
कदाचित पुढे जर आपण या गडकोट किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन केलं नाही तर आणखी 400-500 वर्षांनी लोक म्हणायला मागे पुढे बघायचे नाहीत की Shivaji Maharaj झाले होते का. तर अशी वेळ येऊ नये आपल्या महाराष्ट्रावरती, आपल्यावरती. त्यासाठी आपण छत्रपती शिवरायांचं अतिशय जितं जागतं जिवंत स्मारक, छत्रपती Shivaji Maharaj आपल्यातून निघून गेलेले नाहीत, maharaj इथेच आहेत, या समाधीमध्ये आहेत, रायगडावरती महाराजांचं वास्तव्य आहे. आणि म्हणून महाराजांच्या सावलीत महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळेजण आलोत. एकदा पुन्हा एकदा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊ आणि हिरोजींना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी मानाचा मुद्रा करतो आणि एकदाच आपण आरोळी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा करूया. पहिल्यांदा आपण जय जयकार करूया जिजाऊंच्या नावाचा. आम्ही मराठवाड्यातून आलोय. मराठवाड्याच्या पलीकडे सिंदखेड राजा आहे, तिथं झालाय जिजाऊंचा जन्म 375 वर्षापूर्वी. आणि जिजाऊंची समाधी पाचाडला इथे. बघा त्या काळात, आता समृद्धी महामार्ग आहे महाराष्ट्रामध्ये, पण 375 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक विचारांचा हा समृद्धी महामार्ग सिंदखेड राजा ते Raigad हा समृद्धी महामार्ग आहे, हा आपल्याला जिवंत ठेवायचा आहे. म्हणून जिजाऊंच्या नावाचा आपण जय जयकार करणार आहोत. सर्वप्रथम मी जय जिजाऊ म्हणेल, आपण जय शिवराय म्हणायचंय. जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
maharaj प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती Shivaji Maharaj की राष्ट्रमाता जिजाऊ की छत्रपती संभाजी Maharaj की जय जिजाऊ, जय शिवराय.
जय. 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 जय शिवराय.